हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ही लटकणारी चरबी, ही चेहऱ्यावरची सूज आणि हा वाढलेला थकवा, हा सगळा आपल्याला नको आहे का? हे वाढलेलं वजन आता नकोसं वाटत आहे का? आधीचे कपडे आता अजिबात येत नाहीयेत का? किंवा घट्ट होत आहेत का? तर हे सगळं कशामुळे होत आहे? या वाढलेल्या वजनामुळे, या वाढलेल्या चरबीमुळे. आणि आता आपल्याला ही चरबी पण नकोय आणि चेहऱ्यावरची सूज देखील कमी करायची आहे आणि हे सगळं शक्य आहे. हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेळेवरती जेवणाच्या अशा गोष्टी सांगणार आहे की त्या वेळेवरती तुम्ही तुमचं अन्न घेतल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, आपण काय खातो यापेक्षा आपण कोणत्या टायमिंगवर खातो हे देखील तितकंच महत्वाचं असतं. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रभावी वेळा सांगणार आहे की त्या वेळेवरती तुम्ही तुमचा आहार घेतल्यावरती तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, जोपर्यंत कोणीतरी आपल्याला येऊन बोलत नाही ना की बापरे तुझं वजन किती वाढलेलं आहे, तू किती जाड झाले किंवा तू किती जाड झालाय, तोपर्यंत ही गोष्ट आपण मनावर घेतच नाही. आणि कधी कधी मनावर घेतो पण ती आपण पाळत नाही. मग तुमचं वजन कसं कमी होणार आहे? ही पोटाची चरबी कशी कमी होणार आहे? पण आता घाबरू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी अशा वेळा सांगणार आहे की त्यामुळे तुम्हाला तुमचं डाएट चेंज करायची गरज नाही. काही काही लोक इतकं क्रॅश डाएट करतात, इतकं वर्कआउट करतात, फार घाम गाळतात, तरी देखील त्यांचं वजन कमी होत नाही. कारण कोणत्या टायमिंगवरती त्यांचा आहार घेत असतात ते पण तितकंच महत्वाचं असतं. तुम्ही खूप चांगलं डाएट करताय, खूप वर्कआउट करताय, पण तुमच्या जेवणाच्या वेळा व्यवस्थित नाहीये तर तुमची चरबी कमी होण्याऐवजी ती चरबी वाढणार आहे. जे आपण जेवण जेवतो ते जर सकाळी जेवलं ते जेवण आपल्याला ऊर्जा देतं, पण तेच जेवण जेव्हा आपण रात्री जेवतो तेव्हा ते त्याचं रूपांतर हे चरबीमध्ये करत असतं. सो आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हे 15 दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करा. सो मंडळी, तुम्ही जर हे 15 दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 15 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि 15 दिवस मी सांगितलेल्या या वेळेवरती तुमचा आहार घ्या आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. त्यामुळे तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 15 दिवसानंतर चेक करा आणि मग सांगा तुमच्या वजनामध्ये किती मोठा असा ड्रास्टिक चेंज होतो ते. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वेळ प्रभावी अशी आहाराची. सो वेळ बदला आणि वजन घटवा. सो या 15 दिवसांच्या चॅलेंज मधला सगळ्यात पहिला चॅलेंज, 6 चॅलेंज आहेत पण ते व्यवस्थित असे बघा व्यवस्थित असे फॉलो करा आणि मग बघा तुमच्या चरबीमध्ये झालेला मोठा बदल. तुम्हाला तुमचं वजन हलकं वाटणार आहे आणि तुमची चरबी वितळायला सुरुवात होणार आहे. सो सगळ्यात पहिलं चॅलेंज असं आहे की सकाळचा नाश्ता तुम्ही पोटभर असा करणार आहात. काही काही लोकांना वाटतं की मी सकाळी नाश्ता नाही करत, नाश्ता स्किप करतो, त्यामुळे माझं weight loss होईल, तर अजिबात नाही. सकाळी जर तुम्ही नाश्ता केला नाही ना तर दिवसभरासाठी तुम्हाला ऊर्जा मिळत नाही, तुम्हाला भूक लागल्यासारखं होतं आणि मग आपण काहीतरी खात असतो, अरबट चरबट खात असतो किंवा इतकी भूक लागत असते. हे सगळं कशामुळे होतं? कारण आपण सकाळचा नाश्ता व्यवस्थित करत नाही. सो सकाळचं जेवण मस्त पोटभर करा, त्यामुळे तुमचं मेटॅबॉलिझम वाढणार आहे. मेटॅबॉलिझम म्हणजेच चरबी जळण्याची जी प्रोसेस असते ती मोठी वेगाने चालू होते जेव्हा आपण सकाळचा नाश्ता व्यवस्थित करतो, म्हणजेच आपलं मेटॅबॉलिझम नीट होतं. सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही घेणार आहात प्रोटीन, फायबर्स. सो प्रोटीन आणि फायबरने युक्त जेव्हा आपण नाश्ता घेतो की त्यामुळे आपलं वजन वाढत नाही, त्यामुळे आपली चरबी वाढत नाही, पण आपल्याला आपलं पोट हे भरल्यासारखं वाटत असतं. तुम्ही हवं तर ओट्स घेऊ शकता, अंडी खाऊ शकता उकडलेली, किंवा तुम्ही रात्री हिरवे मूग भिजत घालायचे त्याचा डोसा करून खाऊ शकता. म्हणजे अशा गोष्टी घ्यायच्या सकाळी की ज्यामुळे आपलं पोट भरेल पण आपली चरबी वाढणार नाही. आपल्याला काय करायचंय, आपली भूक भागवायची आहे पण आपलं पोट फुगवायचं नाहीये. सो सकाळचा नाश्ता हा भरपूर करा, व्यवस्थित करा आणि प्रोटीन युक्त करा, फायबर युक्त करा, फक्त त्याच्यामध्ये फॅट्स नको. आता बघू आपलं दुसरं चॅलेंज. आपलं पुढचं चॅलेंज आहे की सूर्यास्तानंतर अन्न टाळा, म्हणजे नो फूड आफ्टर सनसेट. हो, काय आहे ना, आपण ना दिवसभर जेवत असतो, दिवसभर सारखं खात असतो, रात्री पण खात असतो, जागरण करत असतो आणि मग आपण म्हणत असतो की आपलं वेट का नाही कमी होते. सो आता आपलं वेट कमी करण्यासाठी आपण सूर्यास्तानंतर जेवणार नाही आहोत. पूर्वी असं होतं का? पूर्वी जिम वगैरे होतं का? वेगवेगळ्या गोळ्या वजन कमी करण्यासाठी होत्या का? नाही, तरी पण लोक फिट होती. कारण तेव्हा असं होतं की डोक्यावर सूर्य आला तेव्हा लोक जेवण करायची आणि जेव्हा सूर्य मावळतो त्यानंतर पूर्णपणे आहार बंद करायची. सो आपण देखील तेच करणार आहोत. तुम्ही फक्त हे 15 दिवस करून बघा, हे चॅलेंज ऍक्सेप्ट करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो इथून पुढे आपण रात्रीचं जेवण हे लवकर करणार आहोत, म्हणजे सूर्यास्ताच्या आधी करणार आहोत. त्यामुळेच आपले फॅट्स, आपली चरबी आपल्या शरीरामध्ये साठणार नाही आहे आणि जेव्हा चरबी साठत नाही त्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होत असतं. तर मंडळी, आयुर्वेदामध्ये आणि योगशास्त्रामध्ये देखील रात्री अन्न न खाण्याचा सल्ला आहे. सो आपण देखील तेच करणार आहोत. आणि रात्री जर तुम्हाला भूक लागलीच, म्हणजे तुम्ही 7च्या आधी जेवण केलं आणि त्यानंतर झोपेपर्यंत जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, गरम पाणी घेऊ शकता, पण अजिबात अन्न खाऊ नका. कारण रात्री जेव्हा आपण उशिरा जेवतो आणि मग झोपतो ना तेव्हा आपलं पचन होत नाही आणि जेव्हा आपलं पचन होत नाही ना तर तिथूनच सुरुवात होते जाडेपणाची, चरबी साठण्याची. तर पचन होत नाही आणि आपण जे काही आहार घेतलेला असतो तो आपल्या शरीरामध्ये साठून राहत असतो, त्याचं रूपांतर फॅट्स मध्ये होतं आणि ते फॅट्स अजिबात बर्न होत नाही. त्यामुळे रात्री जर तुम्हाला भूक लागलीच जेवणानंतर तर तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा पाणी प्या, खूप सारं गरम पाणी प्या झोपायच्या आधी, पण अन्न टाळा. आता बघू आपलं तिसरं चॅलेंज.
आपलं तिसरं चॅलेंज आहे IntermittentFasting. हे ऑप्शनल आहे. IntermittentFasting म्हणजे 16-8 ची पद्धत असते, म्हणजे 16 तासाचा उपवास असतो. यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे अगदी डिटेलमध्ये, IntermittentFasting काय असतं आणि त्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला कशी मदत होते हे यामध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ देखील बघू शकता, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो IntermittentFasting मध्ये जेवणाच्या अशी वेळ असते की सकाळी जर तुम्ही 10 वाजता जेवण केलं, पोटभर जेवण करायचं. सो 10 ते 6 वाजेपर्यंत, सकाळचे 10 ते संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत मधल्या वेळामध्ये तुम्ही हवं तो आहार घेऊ शकता. म्हणजे त्याच्यामध्ये काही रेस्ट्रिक्शन नाही की हेच नाही खायचं तेच नाही खायचं. सो 8 तास तुम्ही काहीही खाऊ शकता, पण संध्याकाळचे 6 आणि पुढच्या दिवशीचे 10 म्हणजे होतात 16 तास. सो 16 तास काहीही खायचं नाही. वाटलंच तर तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता किंवा आपलं साधं पाणी पिऊ शकता, पण मग यामुळे तुमचा 16 तास उपवास होणार आहे आणि त्यामुळेच तुमचे फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. सो हे शक्य झालं तर तुम्ही IntermittentFasting देखील करू शकता, त्याच्या देखील वेळा या ठरलेल्या आहेत. सो IntermittentFasting हा एक ऑप्शन आहे. एक तर सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेवायचं आणि पुढचे 16 तास उपवास करायचा. सो IntermittentFastingने देखील खूप प्रमाणामध्ये वेगाने वजन कमी व्हायला मदत होत असते. आता बघू आपलं चौथं चॅलेंज. पुढचा पॉइंट असा आहे की जर तुम्हाला IntermittentFasting नाही नसेल करायची किंवा काही लोक ऑफिसला जातात, वर्क फ्रॉम होम असतं, मग ते लोक 3 टाइम जेवत असतात, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. पण यामध्ये देखील त्यांना भूक लागते. सो दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये भूक लागली तर लगेच तुम्ही काहीही खात असता, पण त्याची देखील एक वेळ ठरवा. म्हणजे दुपारचं जेवण जर तुम्ही 2 वाजता केलं आणि रात्रीचं जेवण तुम्ही 8 वाजता करणार आहात आणि मध्ये भूक लागली तर लगेचच नाही खायचं. त्याची देखील एक टाइम ठरवलं पाहिजे की मला भूक लागली तर मी फक्त 5 वाजता खाणार. तसेच सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये भूक लागली तर मी तुम्हाला दरवेळेस सांगते तुम्ही एखादं सीझनल फ्रूट खाऊ शकता, पण त्याची देखील एक वेळ ठरवा. असं नाही की 9 वाजता माझा नाश्ता झालाय मग मी 10लाच 11ला 12 वाजताच एक फ्रूट खाईल, अजिबात नाही. त्याची देखील एक फिक्स वेळ ठरवा की या वेळेवरच मी फ्रूट खाणार आहे. जेव्हा तुमच्या आहाराच्या वेळा या फिक्स होतात तेव्हाच तुमची चरबी जळायला मदत होते. आणि आपला पुढचा खूप इम्पॉर्टंट पॉइंट असा आहे की रात्री झोपायच्या आधी काहीही खाऊ नका. म्हणजे झोपायच्या 2 ते 3 तास आधीच तुमचं जेवण झालेलं आहे. बघा, हे फक्त करून बघा, हे 15 दिवसाचं चॅलेंज तुम्ही ऍक्सेप्ट करा. अगदी बेसिक रूल आहे, म्हणजे सकाळचा नाश्ता व्यवस्थित पोटभर करायचा, पण त्याच्यामध्ये प्रोटीन हवेत, फायबर हवेत, असाच नाश्ता तुम्ही सकाळी करायचा. नंतर दुपारची किंवा रात्रीचं जे काही जेवण असेल त्याची तुम्ही योग्य वेळ ठरवणार आहात. पुढचा आपला चॅलेंज असाच आहे की रात्रीचं जेवण हे तुम्ही लवकर करणार आहात, म्हणजे सूर्यास्ताच्या आधीच करणार आहात. हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आत्ताचा आपला नेक्स्ट चॅलेंज असा आहे की रात्री जेवणाच्या आधी तुम्ही 2 ते 3 तासाचं अंतर ठेवणार आहात. म्हणजे जेवण रात्रीचं झाल्यानंतर 2 ते 3 तासानंतर अंतर पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही काहीही खायचं नाहीये. म्हणजे असं नाही की मी 10 वाजता जेवलो आणि आता मी 12 वाजता लगेच झोपणार आहे किंवा 11 वाजता मी लगेच झोपणार आहे, अजिबात नाही. जेवण हे रात्रीचं लवकर झालंच पाहिजे. 2 ते 3 तासाचं अंतर हे हवंच आहे रात्रीचं जेवण आणि झोपेमध्ये. तसेच झोपायच्या आधी कंपल्सरी तुम्ही गरम पाणी पिणार आहात. तसेच सकाळी उठल्यावरती देखील कंपल्सरी दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा गरम पाण्यानेच करायचा, कारण आपलं पचन झालं पाहिजे. आपण जे काही दिवसभर आहार घेत असतो त्याचं पचन होणं देखील तितकंच गरजेचं असतं आणि ते होतं गरम पाण्याने. तुम्ही फक्त हे 15 दिवस करून बघा आणि जर का तुम्ही हे चॅलेंज करणार असाल ऍक्सेप्ट, तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हे चॅलेंज मी ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आता बघू आपलं शेवटचं आणि सातवं असं चॅलेंज. खूप इम्पॉर्टंट पॉईंट असा आहे की भूक लागल्यावर खा. असं नाही की मी दुपारी खूप जेवलोय, मला रात्री भूक नाहीये पण मी तरी पण खातोय, अजिबात नाही. किंवा जसं मी सांगते की दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते की भूक लागली तर खा, पण काही काहींना भूक लागलेली नसते तरी पण आपण नुसतं खात असतो. म्हणजे आपली पचन शक्ती काय आहे ते देखील समजून घ्या. आपलं देह हे देवाचं मंदिर आहे, त्यामुळे नुसतं अरबट चरबट त्याला खायला देऊ नका. तर त्याच्या योग्य त्या वेळा ठरवा आणि त्या वेळेवरती त्याला पोषक तत्व तीच खायला द्या की ज्याची त्याला गरज आहे. आणि मग बघा, त्यामुळेच तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट केल्यामुळेच तुम्ही आता जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलं तर इथून पुढे तुमच्या पुढे पंचपक्वान जरी आलं किंवा मिठाई जरी आली तरी तुम्ही विचार करूनच त्याचा आहार घ्या, विचार करूनच तुम्ही ते घ्याल. सो हे चॅलेंज तुम्ही नक्कीच ऍक्सेप्ट करून बघा, यामुळेच तुमच्या चरबीमध्ये फरक पडणार आहे, तुमच्या वजनामध्ये फरक पडणार आहे. सो मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण वजन कमी होतच नाहीये कारण त्यांच्या वेळाच चुकतायत, ते वेळेवर खातच नाही, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ते देखील त्यांच्या जेवणाच्या, त्यांच्या आहाराच्या वेळा ह्या फिक्स करतील आणि त्यामुळे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला मदत होईल, ते देखील घर बसल्या. तसेच मंडळी, तुम्हाला जर घर बसल्या डाएट प्लॅन हवा असेल, घरगुती आहाराचा अगदी भारतीय असा डाएट प्लॅन, तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवले आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. अगदी घरगुती आहार योग्य त्या वेळेवर घेऊन देखील तुम्ही तुमचं वजन घर बसल्या नक्की कमी करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा की ज्यांना वजन कमी करायची नक्कीच गरज आहे. आणि मंडळी, तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.